विदर्भामध्ये आयत्यांचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात. मुख्य म्हणजे तांदूळ जेव्हा नवीन उगवलेला असतो त्या नव्या तांदळाचं भिजवून त्याचं पीठ तयार करून कांदापातीचे, लसणाचे, चोपाचे आयते असंही म्हटलं जातं कांदापातीचे आयत्यांना. तर आपण आज हे कांदापातीचे आयते बनवत आहोत. अतिशय फटाफट बनवून तयार होतात आणि तुम्ही बघू शकाल दिसतात मस्त, लागतात मस्त आणि झटपट बनवून तयार होतात. लहान मुलांना डब्यासाठी काय द्यायचा विचार करत असाल, पदार्थ आहेत ना, पटापट पटापट नोट डाऊन करा आणि डब्यासाठी बनवा. पटकन रेसिपी सुरू करूयात. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण कांद्याच्या पातीचे आयते कसे बनवायचे ते बघणार आहोत. खानदेश विदर्भामध्ये आयत्यांचे वेगवेगळे प्रकार बनवले जातात. जसं कोकणामध्ये ghavane केले जातात तसेच पद्धतीने आयते बनवले जातात. तर वेगवेगळ्या पिठापासून आयते बनवले जातात. गव्हाच्या पिठाचे आयते खानदेशात खूप प्रसिद्ध आहेत, रोजच्या न्याहारीमध्ये असतातच. त्यासोबत तांदळाचे, म्हणजे नवीन तांदूळ निघाला की तो भिजत घालून दळून त्यापासून हे आयते बनवले जातात. लसूण पात्याचे आयते, कांदा पातीचे आयते. तर आज आपण इथे कांद्याच्या पातीचे आयते कसे बनवायचं ते बघतोय. तर यामध्ये ना थोडंसं एक बेसिक आपण वाटण घालणार आहोत. तर खलबत्त्यामध्ये कुटून घेतो. खलबत्त्या नसेल तर मिक्सरमध्ये दळलं तरी काही हरकत नाही. तर इथे मी घेते हिरवी मिरची, म्हणजे हे आयतं ना छान असं चटपटीत लागतं. सो 3 हिरव्या मिरच्या, एक 2 ते 3 लसूण पाकळ्या, थोडासा ओवा, जिरं. आता हे सगळं एकत्र छान ठेचून घेऊया. खूप असं फाईन पेस्ट करायची अजिबात गरज नाही आहे. अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी यूट्यूबवर मधुराज रेसिपीला पटकन subscribe करा. सो आता इथे ही भरड किंवा ठेचा बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकाल मस्त दिसते आणि सुवासही जबरदस्त येतो, ताजा ताजा कुटलेल्या या मसाल्यांचा. क्या बात आहे. आणि आता इथे हे आयतं बनवण्यासाठी मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ नसेल तर तांदूळ घ्या आणि स्वच्छ धुवून रात्रभर भिजत घाला. ते तांदूळ मिक्सरमध्ये दळून घ्यायचे आणि त्यापासून हे आयतं करू शकता. तर इथे आहे तांदळाचं पीठ, यामध्ये घालूयात हा जो ठेचा आपण तयार करून घेतला होता हा सगळा ठेचा, चवीनुसार मीठ आणि कांद्याची पात ही अशी बारीक चिरून घेतलेली. आता हे सगळे जिन्नस मिक्स करूयात. यामध्ये घालूयात थोडं थोडं पाणी आणि घावणांना बनवतो तसंच अगदी सरसरीत पीठ किंवा बॅटर याचं तयार करून घ्यायचं, म्हणजे छान जाळीदार हे आक्षे किंवा आयते बनवून तयार होतात. तुम्ही बघू शकाल.
चला आता हे बनवायला तयार. आणि आता आपण बनवूयात ghavne. तर इथे तवा गरम केलेला आहे, यामध्ये घालूयात सगळ्यात आधी तेल. तेलाने छान ग्रीस करूयात. आता तेल व्यवस्थित ग्रीस करून झालं की हे जे पीठ आपण तयार करून घेतलेलं आहे हे पीठ प्रत्येक वेळेला ghavan घालताना छान असं ढवळून घ्यायचं, कारण तांदळाचं पीठ आहे ते खाली सेटल होतं, त्यामुळे हे सारखं असं एकजीव करून मगच याची ghavne घालून घ्यायची किंवा आयते घालून घ्यायचे या पद्धतीने. परफेक्ट. आता यावर झाकण ठेवून अगदी 30 ते 40 सेकंद झाकण ठेवून हे वाफवून घ्यायचं आहे. आणि एक 30 सेकंद झालं की झाकण काढून हे शिजवून घेऊया. आता खालची बाजू छान व्यवस्थित भाजून झाली की हे उलटवून, वा क्या बात आहे, तुम्ही बघू शकाल खूप छान अशी जाळी आलेली आहे याला आणि दिसतंय पण भन्नाट. आता हे वरची बाजू पण छान खरपूस भाजून घेऊयात. आणि आता हे पण खालच्या बाजूने छान झालेलं आहे. आता हे काढूयात. आणि कायम आहे ना, आयतं ghavan दिरडं काहीही करा, लगेच तुम्ही खाणार नसाल तर असं जाळीवर ठेवायचं. जाळीवर ठेवल्यामुळे काय होतं ना, त्यामध्ये हवा बाहेर यायला मदत होते आणि त्याला घाम सुटत नाही त्या पदार्थाला. तुम्ही सँडविच करा, काहीही करा, शक्यतो जाळीवर ठेवायचं. जर लगेच नसाल खात, लगेच खात असाल तर अर्थातच चटणी घ्यायची आणि गरमागरम खाऊन घ्यायचं. आता आणखी एक आयतं किंवा ghavan किंवा अक्षय तुम्हाला बनवून दाखवते. तेल घेतलेलं आहे आणि तुमच्या आग्रहाखातर मी इथे गॅस विकत घेतलेला आहे की जेणेकरून मला आपली रेग्युलर भांडी पण यावर वापरता येतील, कारण इंडक्शनवर रेग्युलर भांडी नाही वापरता येत. आता पुन्हा हे पळीभर सोडूया, झाकण ठेवून 30 सेकंद वाफवून घेऊया. आणि आता याच पद्धतीने ना मी सगळे हे अक्षय आयते बनवून तयार ठेवणार आहे. असेच खाऊ शकता, कारण यामध्ये मिरची वगैरे आपण घातलेली आहे, किंवा चटणीसोबत बरेच चटणीचे प्रकार मी पोस्ट केले आहेत. चटणी बाय मधुराज रेसिपी सर्च केलं तर तुम्हाला सगळ्या चटण्यांचे प्रकार बघायला मिळतील. आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त पारंपरिक पदार्थासोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.